नमस्कार, Definite Desire Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण करत आहोत सरळ सेवा भरती किंवा तलाठी भरतीची तयारी. तर त्यातीलच आज आपण बघणार आहोत तत्सम शब्द आणि तद्भव शब्द. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा. चला तर मग आता आपण करूया तत्सम शब्द आणि तद्भव शब्द याची प्रॅक्टिस. ग्राम म्हणजे काय? गाव. ग्राम काय हे संस्कृत शब्द आहे आणि तो जेव्हा आपल्या मराठीमध्ये येतो तेव्हा काय झाला तो गाव. बल बळ, शर्करा साखर, मृदा माती, कर्म काम किंवा काज, गृह घर, भातृ भाऊ, पुष्प फूल. तर आजच्या पुरते तुम्ही एवढे शब्द करा. आपण उद्यापासून मोठे व्हिडिओ घेऊन येणार आहोत, म्हणजे आपण तलाठी भरतीचं एकशे वीस दिवसाचं नियोजन करणार आहोत. तर त्यासाठी आपण नियोजनपूर्वक अभ्यास करणार आहोत. तुम्हालाही नियोजनपूर्वक स्मार्ट वर्क करायचं असेल आणि झिरो से हिरो बनायचं असेल तर नक्कीच तुम्ही रोज व्हिडिओ बघा आणि अभ्यास तसाच प्रकारे करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.